नमस्कार मित्रांनो, मी आहे Astro Abhiraj आणि आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत अशा एका गोष्टीवर जी प्रत्येकाच्या घरासाठी सगळ्यात महत्त्वाची आहे आणि ती म्हणजे घराचा मुख्य दरवाजा. आपल्या शास्त्रामध्ये असं सांगितलं आहे की घराचा दरवाजा म्हणजे घराचं तोंड. जसं एखाद्या माणसाची ओळख त्याच्या चेहऱ्यावरून होते, तसंच घराची ओळख आणि त्याची ऊर्जा या दरवाजातून ठरते. मुख्य दरवाजातून धन, आरोग्य, सुख, शांती आणि नशिबाचा प्रवेश होत असं वास्तू सांगतो. पण जर हा दरवाजा चुकीच्या जागी असेल, चुकीच्या दिशेला असेल तर तेवढ्यात नकारात्मक गोष्टी देखील घरात येतात. म्हणून आज आपण एक एक दिशा घेऊन बघणार आहोत, कोणत्या दिशेला दरवाजा ठेवावे आणि कोणत्या दिशेला ठेवू नये. मुख्य दरवाजाचे वास्तुशास्त्र सिंहद्वार म्हटलं आहे. या दरवाजा केवळ येण्या जाण्याची जागा नाही तर घरात प्रवेश करणारी ऊर्जा प्रवाहाचं मुख्य स्रोत आहे. म्हणून प्रत्येक दरवाजा बसवताना तीन गोष्टी बघितल्या जातात. दिशा, डायरेक्शन, उघडण्याची बाजू, ओपनिंग साईड, दरवाजाच्या आजूबाजूचं वातावरण. दरवाजा ज्या दिशेला असेल तिथून त्या दिशेचं ग्रहबल घरात येतं. उदाहरणार्थ ईशान्य दरवाजा असेल तर चंद्र आणि गुरुची ऊर्जा घरात येते, जी धन, बुद्धी आणि आरोग्यासाठी उत्तम आहे. म्हणून दिशा हे दरवाजाचे सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. आता चला एक एक दिशा बघूया. पूर्व दिशा, ईस्ट एंट्रन्स, सूर्याची दिशा. घरात सकारात्मक ऊर्जा, आरोग्य आणि कीर्ती वाढते. विद्यार्थी, ऑफिस करणाऱ्यांसाठी उत्तम. ईशान्य दिशा, नॉर्थ ईस्ट एंट्रन्स, सर्वात शुभ दिशा. श्रीमंत, बुद्धी, सुख, शांती येते. देवघर बहुतेक या दिशेला ठेवण्याचा सल्ला दिला जातो. उत्तर दिशा, नॉर्थ एंट्रन्स, धन व करिअर प्रगतीसाठी उत्तम, विशेषतः व्यापाऱ्यांसाठी फायदेशीर. कुबेराची दिशा. आग्नेय दिशा, साऊथ ईस्ट एंट्रन्स, ही आग्नेय दिशा आहे. इथे दरवाजा असला तर घरात सतत भांडण होऊ शकतं, पैसे टिकत नाही, आरोग्य बिघडतं. दक्षिण दिशा, साऊथ एंट्रन्स, ही यमाची दिशा मानली जाते. घरात नकारात्मक ऊर्जा, आजार व अडथळे येतात, टाळावी. नैऋत्य दिशा, साऊथ वेस्ट एंट्रन्स, सर्वात अशुभ दिशा. घरात वाद, नकारात्मक शक्ती व पैशाचा अपव्यय वाढतो. वास्तुदोष दूर न केल्यास नुकसान निश्चित. पश्चिम दिशा, वेस्ट एंट्रन्स, ठीक आहे पण फार शुभ नाही. स्थिरता मिळते पण जलद प्रगती नाही, पैशाचा प्रभाव धीमा. वायव्य दिशा, नॉर्थ वेस्ट एंट्रन्स, ही दिशा चालू चालती ठेवते. घरात स्थैर्य कमी, माणसं जास्त काळ राहत नाही. भाड्याच्या घरासाठी कधी कधी योग्य. मित्रांनो, जर तुमचं घर आधीच बांधलं असेल आणि दरवाजा चुकीच्या दिशेला असेल तर घाबरायचं नाही. वास्तुशास्त्रात प्रत्येक दोषासाठी उपाय सांगितलेले आहे. काही सोपा उपाय: दरवाजा स्वास्तिक, ओम किंवा तोरण लावा. दरवाजाच्या आतल्या बाजूला धातूचे वस्तू जसे पितळ, तांबे ठेवा. पिरॅमिड वास्तू उपाय वापरा. दरवाजा नेहमी स्वच्छ, प्रकाशमान ठेवा.
दरवाजाजवळ झाडं किंवा नकारात्मक वास्तू ठेवू नका. हे उपाय केल्याने दोष कमी होतात आणि घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. तर मित्रांनो, आज आपण शिकलो की घराचा मुख्य दरवाजा आपल्या आयुष्यात किती महत्त्वाची भूमिका बजावतो. योग्य दिशा असेल तर सुख, शांती, पैसे, आरोग्य सगळं काही घरात सहज येतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आहे तुमचा ॲस्ट्रो अभिराज. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आणखी एका महत्त्वाच्या वास्तुविषयात. तोपर्यंत सकारात्मक राहा, आनंदी राहा. धन्यवाद.